नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, नॅशनल हेल्थ मिशन राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत परत एकदा नवीन पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नागपूर परिमंडळ अंतर्गत राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत उपसंचालक आरोग्य सेवा नागपूर मंडळ, नागपूर माता कचेरी परिसर, श्रद्धानंद पेठ, दीक्षाभूमीजवळ नागपूर या कार्यालयामध्ये आरोग्य राज्य व कुटुंब कल्याण संस्था नागपूर या अंतर्गत या ठिकाणी कंत्राटी पदभरतीकरिता जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये पहा विद्यार्थी मित्रांनो, कंत्राटी PHNI व तसेच सिनियर नर्स मिडवायफरी ट्युटर तसेच आरोग्य व कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र नागपूर येथे कंत्राटी वैद्यकीय अधिकारी, कंत्राटी शाखा सदस्य, यामध्ये वरिष्ठ प्रयोगशाळा तंत्रज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ तसेच एक्स रे टेक्निशियन या पदांकरिता विद्यार्थी मित्रांनो उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. ठीक आहे, तर पहा या पदांकरिता तुम्हाला कुठल्याही प्रकारची परीक्षा द्यायची गरज नसणार आहे, थेट तुमची निवड केली जाणार आहे मेरिट बेसवरती. ओके, सो पहा या जाहिराती अनुसरून आपल्याला सविस्तर पाहून घ्यायचं आहे कोणते कोणते पद आहे. जसं सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे एज्युकेशनल क्रायटेरिया काय असेल या पदांकरिता आणि वयोमर्यादा तसेच एकत्रित मानधन किती असेल. तर पहा कंत्राटी PHNI या पदाकरिता एक रिक्त जागा आहे, ओपन कॅटेगरीसाठी असणार आहे आणि नियुक्तीचे ठिकाण राज्य आरोग्य व कुटुंब कल्याण संस्था नागपूर या ठिकाणी. तर पहा या पदाकरिता शैक्षणिक पात्रता व अनुभव काय सांगण्यात आलेला आहे. BSc nursing प्रशिक्षण केंद्रामध्ये शिकविण्याचा किमान 3 वर्षाचा अनुभव व MSc IT उमेदवारांचं एज्युकेशन झालेलं असायला हवं. ओके, सो BSc nursing ज्या उमेदवारांचं झालेलं आहे आणि किमान 3 वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे कंत्राटी PHNI या पदाकरिता. तर 38 वर्ष वयोगट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. दरमहा एकत्रित मानधन 20,000 रुपये पर मंथ तुम्हाला दिलं जाणार आहे. सिनियर नर्स मिडवायफरी ट्युटर या पदाकरिता एक जागा आहे, अनुसूचित जमातीसाठी एक जागा आहे आणि पोस्टिंग पहा नॅशनल नोडल सेंटर सेवाग्राम वर्धा या ठिकाणी असणार आहे. त्यासाठी education criteria MSc nursing with having 3 years of experience. Okay, so MSc nursing ज्या उमेदवारांचं झालेलं आहे आणि त्यांना 3 वर्षाचा मिनिमम अनुभव ज्यांना आहे ते आवेदन या ठिकाणी करू शकतात. एज क्रायटेरिया 43 वर्ष आहे, 40,000 रुपये पर मंथ या ठिकाणी मानधन जे आहे ते दिलं जाणार आहे. नंतर कंत्राटी वैद्यकीय अधिकारी आहे, हे या पदाकरिता एक जागा आहे, अनुसूचित जातीसाठी SCसाठी जागा असणार आहे, एक जागा आहे आणि पोस्टिंग या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तालुका प्रशिक्षण केंद्र आल्लपल्ली जिल्हा गडचिरोली या ठिकाणी आहे. MBBS किंवा BAMS किंवा MBBS पदवीधारकास किंवा प्रशिक्षणाचा अनुभव असणाऱ्यास या ठिकाणी प्राधान्य जे आहे ते दिलं जाणार आहे. त्यासाठी पहा 50 वर्ष सार्वजनिक आरोग्य सेवेतून निवृत्त आणि 62 वर्ष या ठिकाणी वर्ष वयोगट देण्यात आलेले आहे. 28,000 रुपये पर मंथ या ठिकाणी मानधन जे आहे ते दिले जाणार आहे. नंतर कंत्राटी शाखा सदस्य या पदाकरिता एक जागा आहे, विमुक्त जाती भटक्या जमाती NTB NTC NTDसाठी एक जागा आहे. ठीक आहे, तर पहा या कॅटेगरीमधून कुणीही या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतो. त्यासाठी पोस्टिंग आहे तालुका प्रशिक्षण केंद्र, नागभीड, जिल्हा चंद्रपूर या ठिकाणी. ओके, सो 18,000 रुपये पर मंथ या ठिकाणी मानधन जे आहे विद्यार्थी मित्रांनो दिलं जाणार आहे. ठीक आहे. नंतर सिनियर लॅबोरेटरी टेक्निशियन या पदाकरिता दोन जागा आहेत, इमाप व ठीक आहे, इतर मागास वर्गासाठी एक जागा आणि SBCसाठी एक जागा, अशी दोन जागा आहेत. तर पहा, त्यासाठी एज्युकेशन काय सांगण्यात आलेलं आहे? BSc microbiology, biotechnology किंवा biochemistry, chemistry, life science with without DMLT, having 5 year of work experience in TB bacteriology. ठीक आहे. तर पहा, या ठिकाणी 5 वर्षाचा अनुभव या ठिकाणी ज्या उमेदवारांचं BSc मायक्रोबायोलॉजीमध्ये झालेलं आहे त्यांच्यासाठी 5 वर्ष अनुभव या ठिकाणी ग्राह्य धरलं जाणार आहे. नंतर MSc medical microbiology, applied microbiology किंवा general microbiology, biotechnology, biochemistry with or without DMLT, having 3 year of experience. ठीक आहे. तर पहा, ज्यांचं विदाऊट DMLT आहे त्यांच्यासाठी 3 वर्ष अनुभव या ठिकाणी ग्राह्य धरलं जाणार आहे. वर्ष वयोगट पहा, 38 वर्ष खुल्या प्रवर्गासाठी आणि 43 वर्ष राखीव प्रवर्गासाठी या ठिकाणी आहे आणि 25,000 रुपये पर मंथ मानधन दिलं जाणार आहे. ठीक आहे. नंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ आहे, एक्सरे तंत्रज्ञ आहे. ओके, सो पहा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारच्या जागा आहेत. आपल्याला आता अर्ज सादर कधी करायचा आहे, अर्ज सादर करण्याचा दिनांक काय आहे? तर पहा, दिनांक 1 मार्च 2025पासून सुरुवात झालेली आहे आणि 12 मार्च 2025 ही लास्ट डेट असणार आहे. तर या पदांकरिता अर्ज दाखल करण्याकरिता तुम्हाला ठीक 10 वाजल्यापासून ते 6 वाजेपर्यंत शनिवार, रविवार व सुट्टीचे दिवस वगळून तुमचे अर्ज जे आहे ते स्वीकारले जाणार आहेत. कुठे? तर पहा, राष्ट्रीय आरोग्य अभियान, उपसंचालक आरोग्य सेवा, नागपूर मंडळ, नागपूर या कार्यालयामध्ये तुम्हाला स्वतः जाऊन त्या ठिकाणी अर्ज दाखल करायचा आहे. तसेच ईमेलद्वारे प्राप्त अर्जाचा विचार या ठिकाणी केला जाणार नाही. त्यामुळे तुम्हाला स्वतः त्या ठिकाणी बाय हँड किंवा कुरिअरने किंवा डाकने तुम्ही अर्ज जे आहे ते या ठिकाणी पाठवू शकता. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची ही अपडेट आलेली आहे. तर पहा, अर्ज सादर करण्याकरिता तुम्हाला DD एक भरावं लागणार आहे. 150 रुपये खुल्या प्रवर्गासाठी आणि राखीव प्रवर्गासाठी 100 रुपये रकमेचा नोंदणी शुल्क जोडण्यात आलेला आहे. QR code देखील देण्यात आलेला आहे. Deputy Director of Health Society, Nagpur या नावाने तुम्ही जो चलन आहे तो भरू शकता. ओके, सो पहा, महत्त्वाचं म्हणजे काय, तर जी काही पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत विद्यार्थी मित्रांनो, ते कंत्राटी बेसवरती असणार आहेत आणि या पदांकरिता तुम्हाला कुठल्याही प्रकारची परीक्षा द्यायची गरज नसणार आहे. तुमचं सिलेक्शन जे आहे ते गुणांकानुसार असणार आहे, मेरिट बेसवरती असणार आहे. जर पहा, तुम्हाला तुम्ही ज्या पदासाठी जे काही आवेदन करणार असाल त्या पदाचे अंतिम वर्षाचे गुणाच्या आधारे या ठिकाणी पर्सेंटेजचे रेशो 50पैकी गुण तुमचे या ठिकाणी घेतले जाणार आहे. जसं सपोज तुम्हाला 60% असतील तर 60 50 इंटू 60 केले जाईल आणि डिवाइड बाय 100, तो 30 50पैकी 30 गुण तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहेत. नंतर तुमच्या ज्या पदासाठी तुम्ही आवेदन केलेलं असेल त्या पदापेक्षा जास्त जर तुमचं एज्युकेशन झालेलं असेल तर पहा त्या पदाकरिता 60 इंटू 20 अधिक गुण या ठिकाणी दिले जाणार आहेत, divide by 100 into 12. Okay, so <clears throat> बरोबर 12 गुण. ठीक आहे, तर पहा 20 गुणांपैकी तुम्हाला या ठिकाणी 12 गुण दिले जातील. नंतर संबंधित पदाशी निगडीत जर अनुभव असेल, 1 वर्षासाठी असेल तर 6 गुण आणि 1 वर्षापेक्षा जास्त असेल तर 30 गुण तुम्हाला या ठिकाणी दिले जातील. आणि नंतर तुमच्या या गुणांच्या आधारे नंतर मेरिट लिस्ट लागेल आणि त्यानंतर तुमचं या ठिकाणी सिलेक्शन जे आहे ते होणार आहे. ठीक आहे, सो याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हा फॉर्मॅट डाउनलोड करून घ्या. हा अर्जाचा नमुना देखील PDF स्वरूपामध्ये आहे, त्यामुळे तुम्ही ह्याची झेरॉक्स प्रिंट काढा. ओके, आणि नंतर हा फॉर्म जो आहे तो डिटेलमध्ये फिलअप करायचा आहे आणि नंतरच त्या कार्यालयामध्ये जाऊन दाखल करायचा आहे. ठीक आहे, सो ही महत्त्वाची अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो. माहिती समजली असेल तर लाईक जरूर करा. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे. आणि हो, जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.